हॅलो, नमस्कार. मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. 30 मार्च 2025 आणि वार रविवार या दिवशी आलेला आहे आपला पाडवा, गुढीपाडवा. तर आता हा गुढीपाडवा आपल्या 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो आणि गुढीपाडव्यापासून आपल्या मराठी महिन्यांना, वर्षाला पण सुरुवात होते. चैत्र महिन्यापासून आपल्या मराठी महिन्यांना सुरुवात होते. म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी आपला चैत्र महिना चालू होतो, मराठी नवीन वर्ष चालू होतं. तर आता पाडव्यानिमित्त आपल्याला आपलं सर्व घरदार सगळं काही स्वच्छ असं करायचं आहे. त्यासाठी आता मी सगळ्यात अगोदर काय केलंय, माझं किचन काढलंय. जसं आपण जानेवारी महिन्याचं स्वागत करतो तसंच आपल्याला चैत्र महिन्याचं पण स्वागत करायचं आहे. त्यासाठी आपलं घर क्लीन असणं आणि घरात स्वच्छता असणं खूप गरजेचं आहे. आपण आपल्या घरात सेवा करत असतो, पाठ करत असतो, पारायण करत असतो, त्यामुळे आपलं घर स्वच्छ क्लीन ठेवणं हे गरजेचं असतं. महिन्यातून एक दिवस आपल्याला हे असं घराची स्वच्छता करायलाच पाहिजे. तर आता पहा, आता मी सगळ्यात अगोदर माझं किचन काढले, भांडे वगैरे सगळे घासून ठेवलेत, डबे वगैरे सगळे, आणि आता किचनवरची टाईल घासायला घेतलेली आहे. माझं किचन साधंच आहे, मॉड्युलर किचन नाहीये. माझ्या किचनमध्ये अजून फर्निचर वगैरे काहीच नाहीये, साधं सिंपल आपलं किचन आहे, परंतु तेच मी आपलं स्वच्छ आणि नीटनेटकं ठेवण्याचा प्रयत्न करत असते. किचनमध्ये या दोन्ही कोण दोन खिडक्या असल्यामुळे हवा पण भरपूर येत असते आणि तेलकट पण जास्त घरात राहत नाही. दोन्ही खिडक्या उघडून जर आपण फोडणी टाकली तर सगळी फोडणी पण बाहेर, फोडणीचा वास वगैरे सगळं बाहेर निघून जातो आणि तेलकट डाग असे जास्त पडत नाहीत. आणि त्यातली त्यात मी काय करत असते, असं महिन्यातून एकदा किचनला हात मारत असते आणि 2-3 महिन्यातून एकदा पूर्ण किचन असं स्वच्छ पाणी टाकून धुवून काढत असते. त्यामुळे जास्त माझं किचन तेलकट वगैरे काही होत नाही. किचन घासण्यासाठी मी एक लिक्विड तयार केलं होतं, पण ते मी विसरले तुमच्याशी शेअर करण्यात.
1-2 लिटर मी पाणी घेतलं, त्यामध्ये 4 ते 5 चमचे व्हिनेगर टाकलं आणि त्यानंतर 1 चमचा सोडा टाकून त्यामध्ये विम जेल थोडंसं टाकलं, 1 चमचा. विम जेल जास्त टाकायचं नाही, नाहीतर मग फेस होतो जास्त. हे सगळं मिश्रण एकत्र केलं आणि त्यानंतर मी किचनची टाईल घासून काढली. पहा आता घासून काढली आणि फक्त वरती पुसून हात मारला, बस एवढंच केलं मी. तरी पण माझे किचनवरचे सगळे डाग जे असतील ते सगळे काही निघून गेले आणि टाईल एकदम चमकू लागली. डबे वगैरे सगळे आत आणून लावले, सगळे भरून ठेवले आणि त्यानंतर मला करायचं होतं फ्रीज साफ. अजून बराच लय राडा पडलेला होता, परंतु म्हटलं चला आधी फ्रीज साफ करून घेऊया आणि मग खालचं झाडलोट केली मग सगळंच निघून जाईल. फ्रीजच्या आतले सगळे भांडे काढून घेतले, ते घासून वाळण्यासाठी बाहेर ठेवले. ऊन भरपूर आहे, 15 ते 20 मिनिट जरी बाहेर ठेवले तर ते लगेच सुकून जातात. पहा आता फ्रीज पण मी साफ करून घेतलं आणि त्यानंतर बाहेरचे फ्रीजचे जे भांडे होते ते आणून त्यामध्ये लावले.
तर तुम्ही पाहू शकता आपलं किचन सगळं काही आवरून झालेलं आहे. हे पहा भांडे वगैरे सगळं काही घासून झालंय, इकडं पण सगळं आवरलंय. हे पहा क्लीन करून ठेवलंय सगळं, फ्रीज वगैरे सगळं वरचं सगळं सगळं आवरून झालंय. आता तुम्हाला बॅक कॅमेऱ्यात दाखवते. आणि आता बरोबर संध्याकाळचे 4 वाजलेत. आज आहे बुधवार आणि आज आहे आमचा बाजार, त्याच्यामुळे आम्हाला जायचं आहे बाजारामध्ये. आता चला बाजार करून यावं या. फ्रीज वगैरे हे पहा सगळं काही साफ करून ठेवलं आहे मी. हे पहा सगळं साफ करून ठेवलं आहे. आज बाजार आल्यानंतर मग मी तुम्हाला फ्रीजमध्ये शेअर करेन. भाजीपाला काहीच राहिलेलं नाही आहे फ्रीजमध्ये, तर आता बघू आणल्यानंतर भाजीपाला लावून देऊया.
आम्ही बाजारात गेलो, बाजारामधलं काही शेअर केलं नाही, कारण काय झालं मागच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला बाजार आमचा शेअर केला होता मी, त्यामुळे बाजारात तिथला काही शेअर केला नाही. डायरेक्ट घरी आल्यानंतरच व्हिडिओ घेतला. आणि आम्हाला उशीर पण भरपूर झालेला होता बाजारात जाण्यासाठी. म्हटलं काही बाजारात जास्त काही राहिलंय की नाही कुणास ठाऊक, परंतु भरपूर बाजार भेटला आम्हाला.
भरलं का मग पाणी भरलं का? नाही?
पाणी मेथीला दिलं, तिकडं दिलं. हा, आतल्याला नाही दिलं, फक्त बाहेरच्यानं दिलं. पाणीच गेलं, पाणीच गेलं लगेच. हो.
आता आम्ही बाजारात गेल्यानंतर मागे पाणी आलं, ग्रामपंचायतचं पाणी होतं ते आलं होतं. ते पाणी झाडांना जर घातलं ना तर त्याच्यात जास्त क्षार वगैरे नसतात आणि झाडांना पण ते पाणी चांगलं लागू होतं. त्याच्यामुळे मागून आल्यानंतर बबलूला जेवढं पाणी घालता आलं झाडांना तेवढं त्यांनी घातलं, परंतु त्यांनी काही आतल्या झाडांना पाणी घातलंच नव्हतं. म्हटलं आता जाऊ द्या, बघूया आता बोरच्याच पाण्याने त्या आतल्या झाडांना पाणी घालावं लागेल. घरी आल्यानंतर हातपाय तोंड धुतलं, चहा पाणी झालं. त्याच्यानंतर मग मी काय केलं, devpuja केली, संध्याकाळची दिवाबत्ती सगळं काही करून घेतलं आणि आले किचनमध्ये. आज मला किचनमध्ये जास्त काही नव्हतं बनवायचं, कारण दुपारी सगळ्यांनी जेवलेले होते, कुणालाच जास्त भुका नव्हत्या. त्याच्यामुळे म्हटलं मग आता आपण खिचडी भात टाकूया. साधा आणि सिंपलमध्येच मी हा भात करणार आहे. याच्यामध्ये फक्त मी काय केले, तेल टाकून घेतलं, जिरी मोहरीची फोडणी दिली, लसूण घालून घेतला आणि त्यानंतर कांदा परतायचा ते टाकून दिला. मला जास्त मसाल्याचा भात बनवायचा नव्हता, थोडाच म्हणजे असा नॉर्मल बनवायचा होता. त्यासाठी नंतर मग आता कांदा परतल्यानंतर सगळं काही जेवढ्या भाज्या आहेत तेवढ्या सगळ्या घालून घेतल्या. वाटाणा, बटाटा, ढोबळी, एक जेवढ्या भाज्या माझ्याकडे होत्या तेवढ्या सगळ्या मी घालून घेतल्या. त्यानंतर हळद पावडर टाकून घेतली आणि मसाले घालून घेतले. ह्या मसाल्यांमध्ये मी थोडासा फ्राईड राईस पण टाकलेला होता, त्याच्यामुळे भाताची चव अतिशय चांगली लागत होती. त्यानंतर टोमॅटो घालून घेतलं, कढीपत्ता घालून घेतला आणि तांदूळ धुवून ठेवले होते ते तांदूळ घालून घेतले. तांदूळ घातल्यानंतर सगळे चांगले मिक्स करून घेतले. त्यानंतर मग मीठ टाकलं आणि त्यानंतर पाणी घालून घेतलं आणि मग शिट्टी काढली.
तर आता बाजारातून आले, भाजीपाला आणून ठेवला, त्यानंतर दिवाबत्ती झाली आणि आता टाकलाय भात शिजायला. आता भात टाकलाय, आता बाजार निवडायचा आहे, ठेवून द्यायचा आहे. आता बबलू करतोय मला मदत, भांडे लावून देतोय. चला आता किचन आवरून घेऊया, त्यानंतर मग बाजार निवडून घेऊया. 5
बाजार सगळा निवडून घेतला, जे काही निसायचं होतं ते सगळं निसून घेतलं आणि त्यानंतर मग आता इथे भाज्या मी धुण्यासाठी आले. वाटाणा वगैरे सगळं काही निसून घेतलं आणि त्यानंतर मग म्हणलं आता ह्या भाज्या सगळ्या धुवून ठेवाव्यात. म्हणजे काय होतं, ह्या फ्रीजमध्ये ठेवून दिल्या की त्या चांगल्या राहतात. पहा आता मी एक एक करून सगळ्या भाज्या स्वच्छ अशा धुवून घेतल्या. अशा जर भाज्या स्वच्छ आपण धुवून ठेवल्या तर त्यांची माती वगैरे सगळं काही निघून जातं आणि फ्रीजमध्ये पण ह्या भाज्या जास्त दिवस टिकत असतात.
पहा आता सगळा स्वच्छ भाजीपाला धुवून ठेवला.
आता ह्या भाज्या मी रात्रभर अशाच ठेवणार आहे, याच्यावर हे कापड टाकणार आणि ह्या रात्रभर पाणी सुकण्यासाठी अशाच ठेवून देणार आणि उद्या सकाळी ह्या भाज्या सगळ्या अशा डब्यांनी भरून मग मी फ्रीजला लावून देणार.
आता याला सकाळी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा, तोपर्यंत यातलं पाणी सगळं सुकून जाईल आणि त्यानंतर मग आपल्याला हा भाजीपाला सगळा व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. चला आता आपला भात पण शिजलाय, सगळं काही झालं, आता जेवण करून घेऊया. आणल्यात मी मिरच्या आणि मसाला, आपल्याला बनवायचा आहे मसाला, थोडाच करायचा आहे, अर्धा किलोचा मसाला करणार आहे, तो पण मी तुमच्याशी शेअर करीत आहे. मसाल्याचं सगळं सामान आणलं आहे, बघूया आता पाडवा झाल्यावरच मसाला बनवायचा आहे, कारण आता पाडवा पण आला आहे, घरातली साफसफाई पण चालू आहे, त्याच्यामुळे बघूया आता जसं जमल तसं शेअर करेनच तुमच्याशी. चला तर मग आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.